सामाजिक जाणीवेतून मूठभर रक्षा श्रद्धेसाठी, उर्वरित पर्यावरणासाठी असा संदेश देत इचलकरंजीतील दीपस्तंभ युवा मंचनं दोन हजार पंधरा साली पन्नास हजार रुपये खर्च करून स्मशानभूमीत दोन रक्षाकुंड उभारले आहेत. यामुळं अंत्यविधीनंतरची रक्षा त्या कुंडात जमा करून नंतर महापालिकेच्या वतीनं तिचा खत म्हणून वापर केला जात होता. मात्र अलीकडे या कुंडांची दुरवस्था झाली असून अंत्यविधीनंतरची रक्षा पुन्हा नदीत टाकण्याचं प्रमाण वाढलंय. त्याचबरोबर रक्षा विसर्जनाबरोबर अन्य साहित्यही नदीत टाकलं जात असल्यानं नदी प्रदूषणात भर पडतीये. तरीही महापालिकेचं दुर्लक्ष का, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय.
इचलकरंजीत पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. त्यामुळं मुठभर रक्षा श्रद्धेसाठी, उर्वरित पर्यावरणासाठी असा संदेश देत दीपस्तंभ युवा मंचनं पन्नास हजार रुपये खर्च करून दोन हजार पंधरा साली स्मशानभूमीत दोन रक्षाकुंड उभारले आहेत. अंत्यविधीनंतर नागरिकही मुठभर रक्षा नदीत विसर्जन करून उर्वरित रक्षा या कुंडात जमा करत होते. या राखेचा महापालिकेच्या विविध बागांमध्ये खत म्हणून वापर केला जात होता. मध्यंतरीच्या काळात या रक्षाकुंडांची दुरवस्था झाली. मात्र महापालिकेनं त्याकडे दुर्लक्ष केल्यानं दीपस्तंभ युवा मंचनं पुन्हा पन्नास हजार रुपये खर्च करून त्याची डागडुजी केली. पण आता पुन्हा या रक्षाकुंडांची दुरवस्था झाली आहे. रक्षाकुंडाजवळच रक्षा जमा केली जातीये. काही नागरिक अंत्यविधीवेळी मृत व्यक्तीच्या डोळ्यात सोन्याचा मणी घालतात, तो शोधण्यासाठी ती राख नदीत सोडतात. तर अनेक नागरिक अंत्यविधीनंतरची पूर्ण राख नदीत सोडताना दिसत आहेत. या रक्षा विसर्जनाबरोबर अन्य साहित्यही नदीत सोडलं जात असल्यानं नदी प्रदूषणात भरच पडतीये. स्मशानभूमीजवळील परिसरही झुडपांनी व्यापलाय. स्मशानभूमीतून नदीत जाण्यासाठी असलेल्या सिमेंटच्या पायऱ्याही महापुरामुळे उद्ध्वस्त झाल्यात. दोन दिवसांपूर्वी नदीत मृत अवस्थेत कुत्रं पडलं होतं. एकूणच स्मशानभूमीतील रक्षाकुंडाची दुरवस्था, स्मशानभूमीच्या परिसरातील झुडपांकडं आणि नदी प्रदूषणाकडं महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून नाराजीची भावना उमटत असून प्रशासनानं याकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होतीये.